आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. जगभरात थैमान घालणाऱ्या मंकी पॉक्सचा राज्यातील पहिला रुग्ण धुळ्यात आढळून आला आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. रुग्णाचे दोन्ही रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याने हिरे रुग्णालय प्रशासनही सतर्क झाले आहे. मंकी पॉक्स हा संसर्गजन्य आजार असल्याने रुग्णाला स्वतंत्र विलगीकरण कक्षात दाखल करण्यात आले असून त्याच्या संपर्कातील व्यक्तींचा शोध घेण्यासाठी महापालिकेला कळविण्यात आले आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनाही याबाबत सूचित करण्यात आले आहे. मंकी पॉक्स पॉझिटिव्ह आढळलेला सदर रुग्ण हा 44 वर्षांचा आहे. गत दिनांक 2 ऑक्टोबर रोजी तो सौदी अरेबियाहून धुळ्यातील गरीब नवाज नगर येथे आला होता. गेल्या 4 वर्षापासून तो सौदी अरेबियात वास्तव्यात आहे. त्याच्या मुलीचे लग्न असल्याने तो धुळ्यात आला होता. मात्र येथे आल्यानंतर त्याला त्वचेचा त्रास जाणवू लागला. त्यामुळे तो दिनांक 3 ऑक्टोबर रोजी हिरे रुग्णालयात तपासणीसाठी गेला. या रुग्णाने हिरे रुग्णालयातील डॉक्टरांना आपला त्रास सांगितला. डॉक्टरांना मंकी पॉक्सची लक्षणे दिसून आल्याने मनपाच्या पथकाने सदर रुग्णाच्या रक्ताचे नमुने घेतले होते. सदर सॅम्पल पुण्यातील NIVकडे तपासणीसाठी पाठविण्यात आले होते. या रुग्णाचा मंकी पॉक्सचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय. डॉक्टरांनी शंकेचे निरसन करण्यासाठी पुन्हा रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठविलेत. त्याचाही रिपोर्ट रुग्णालयाला नुकताच प्राप्त झाला. दोन्ही रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याने रुग्णालयातील यंत्रणाही हादरली आहे. हिरे रुग्णालयात आढळलेला मंकी पॉक्सचा रुग्ण हा राज्यातील पहिलाच रुग्ण असल्याचे NIV Pune यांनी रुग्णालयाला कळविले आहे. त्यामुळे संपूर्ण रुग्णालय प्रशासन अलर्ट झाले आहे. सदर रुग्णाला आयसोलेशन कक्षात हलविण्यात आले असून दक्षता म्हणून कक्षाच्या बाजूला खबरदारीचे सूचना फलक लावण्यात आले आहेत. विशेष म्हणजे सदर रुग्णाला क्लाइड 1 प्रकारचा मंकी पॉक्स डिटेक्ट झाला आहे, जो दुर्मिळ व अतिशय संसर्गजन्य असतो. मंकी पॉक्सचे गांभीर्य लक्षात घेत रुग्णालय प्रशासनाने याबाबत महापालिका व जिल्हाधिकाऱ्यांना कळविले आहे. हा आजार पसरू नये म्हणून रुग्णाच्या संपर्कातील व्यक्तींची तपासणी महापालिकेकडून केली जाणार आहे. सुदैवाने रुग्णाची पत्नी व मुलगा यांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आले आहेत. त्यामुळे प्रशासनाचा जीव भांड्यात पडला आहे. तथापि रुग्णाच्या संपर्कात आलेल्यांना आयसोलेट केले जाणार आहे. मंकीपॉक्स हा ऑर्थोपॉक्स व्हायरस कुटुंबातील एक विषाणूजन्य आजार आहे, जो माणसांमध्ये आणि काही प्राण्यांमध्ये पसरतो. 1958 साली माकडांमध्ये याचा शोध लागल्याने त्याला मंकीपॉक्स असे नाव देण्यात आले. 1970मध्ये पहिल्यांदा आफ्रिकेतील कॉंगो देशात मानवामध्ये हा आजार आढळला. या विषाणूचे दोन प्रमुख प्रकार आहेत, कॉंगो बेसिन प्रकार क्लाइड 1 आणि पश्चिम आफ्रिकन प्रकार क्लाइड 2.
कॉंगो बेसिन प्रकार अत्यंत संसर्गजन्य आणि घातक असून मृत्यूदर सुमारे 10 टक्क्यांपर्यंत असतो, तर पश्चिम आफ्रिकन प्रकार तुलनेने सौम्य असून मृत्यूदर 1 टक्क्यापेक्षा कमी असतो. 2022मध्ये जगभर पसरलेला उद्रेक हा क्लाइड 2b प्रकारामुळे झाला. जागतिक आरोग्य संघटनेने 2022मध्ये या आजाराचे नाव बदलून मंकी पॉक्स ठेवले. या आजाराची लक्षणे ताप, अंगदुखी, सुजलेल्या लसिका ग्रंथी आणि शरीरावर येणारे पुरळ. देवीच्या लसीमुळे काही प्रमाणात संरक्षण मिळते. संक्रमित व्यक्तीला अलग ठेवणे, स्वच्छता राखणे आणि वैद्यकीय सल्ला घेणे हे सर्वात महत्त्वाचे प्रतिबंधात्मक उपाय आहेत. योग्य दक्षतेमुळे हा आजार नियंत्रणात ठेवता येतो. धुळ्यात आढळलेला मंकी पॉक्सचा रुग्ण हा महाराष्ट्रातील पहिलाच रुग्ण असल्याचे पुण्यातील NIVने स्पष्ट केले आहे. तसेच रुग्ण वेळीच डिटेक्ट केल्याबद्दल हिरे रुग्णालयाचे कौतुकही NIVने केले आहे. सदर रुग्ण सौदी अरेबियाला होता. तेथून तो 2 ऑक्टोबर रोजी धुळ्यात आला. त्याला मंकी पॉक्स सदृश लक्षणे आढळल्याने त्याचे सॅम्पल घेऊन पुणे येथे NIVला पाठविले होते. मंकी पॉक्समध्ये दोन प्रकारचे व्हेरियंट आहेत. त्यात क्लाइड 1 हा दुर्मिळ आणि अधिक संसर्गजन्य असतो. भारतात आतापर्यंत याचे 35 रुग्ण आढळले आहेत, तर महाराष्ट्रातील ही पहिलीच केस आहे. सदर रुग्णाला डायबिटीज असल्याने बरा होण्यासाठी वेळ लागत आहे. मंकी पॉक्स आजार पसरू नये म्हणून महापालिका आणि जिल्हाधिकारी यांना कळविले असल्याचे श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भांबरे यांनी सांगितले.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.